महाराष्ट्राचा स्वाभिमानी इतिहास घडविणारे हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्राच्या मराठी मातीमध्ये शिक्षणाचं बीज पेरणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, त्या बीजाला निस्वार्थपणे पाणी घालणारे राजर्षी शाहू महाराज, त्या बीजाचा वटवृक्ष निर्माण करणारे कर्मवीर भाऊराव पाटील, त्या वटवृक्षाच्या सावलीत तुम्हाला सर्वांना समोर घेणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या महामानवांना विनम्र अभिवादन करून सन्माननीय विचारमंचावर विराजमान असलेले महाराष्ट्रातील माळी समाजाचं भूषण आणि माझे मार्गदर्शक नेते, सावता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय कल्याणराव आखाडे साहेब, महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकरांचा विचारांचा वारसा चालवणारे हरी नरके साहेब यांच्यानंतर, दिवंगत हरी नरके साहेबांच्या नंतर हा वारसा कोणी चालवेल हा प्रश्न जेव्हा उपस्थित झाला तेव्हा आमच्या समोर सुदाम चिंचाळे सरांचं नाव आलं आणि आदरणीय पिछड्याच्या माध्यमातून या ठिकाणी विचारांचा वारसा घेऊन चालणारे सुदाम चिंचाळे साहेब, तुमच्या आमच्यासाठी या ठिकाणी आपण उपस्थित राहू शकतो ते मा सावित्रीमुळं. आणि आई सावित्री नसती तर कदाचित तुम्हाला एकत्र येता आलं नसतं. म्हणजे आई सावित्रीचा वारसा घेऊन चालणारे आमच्या साताऱ्याच्या भगिनी प्राध्यापिका कविताताई म्हेत्रे, ज्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे ते आमचे दिलीपराव देवरे, मंचावरील सर्व आदरणीय आणि समोर उपस्थित असलेले माझे सावता परिषदेचे सहकारी, या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष दिलीप भाऊ माळी, आमचे खानदेश विभागाचे प्रमुख सन्माननीय युवराज भाऊ, आमचे माझे सहकारी प्रदेशाचे संजयजी खैरनार, सूर्यवंशी सर आणि उपस्थित माता भगिनी. खरं तर कार्यक्रम मुख्य आहे, तीन विषय आहेत, तीन विषय महत्वाचे आहेत. माळी समाजाच्या प्रगती आणि उत्कर्षासाठी, उन्नतीसाठी महत्वाचे विषय आहेत आणि त्यामध्ये खऱ्या अर्थानं सावता परिषदेची जाहिरात म्हणून की काय मला या ठिकाणी पाचारण केलं. परंतु मित्र, महाराष्ट्रामध्ये मी आदरणीय कल्याण काका आखाडे साहेबांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारा एक सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आहे. सावता परिषदेची स्थापना ही 31 जानेवारी 2007 ला बीड या ठिकाणी झाली आणि 31 जानेवारी 2007 ला स्थापन झाली सावता परिषद आज महाराष्ट्राच्या 27 जिल्ह्यामध्ये काम करते. महाराष्ट्राच्या 27 जिल्ह्यात काम करत असताना कधी काळी मला प्रश्न पडला की आदरणीय कल्याण काकांनी सावता परिषदेची स्थापना का केली असेल, त्यांना सावता परिषदेची स्थापना करावीशी का वाटली असेल, हा कधी काळी मलाही प्रश्न पडला. परंतु मी त्याचं चिंतन केलं, मंथन केलं आणि विचार केला, या महाराष्ट्रामध्ये लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रात माळी समाज हा क्रमांक 2 वर आहे आणि लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये क्रमांक 2 वर असणारा आमचा माळी समाज मात्र इतर क्षेत्रामध्ये जर बघितलं तर हा क्रमांक 2 वर आम्हाला पाहायला मिळत नाही. हे आमच्या समाजाचं दुर्दैव आहे. मग आम्ही ते राजकारणात बघितलं, ते समाजकारणात बघितलं, अर्थकारणात बघितलं, शिक्षणात देखील बघितलं, तरी आम्ही क्रमांक 2 वर आम्हाला पाहायला मिळत नाही. एकीकडे मात्र आम्ही भूषणाने सांगतो, आम्ही राज्यामध्ये लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये क्रमांक 2. मित्र, हे का झालं, कशामुळे झालं याचं मंथन करण्यासाठीचं हे प्रशिक्षण आहे. याच्यावर विचार झाला पाहिजे. याच्यासाठी हा खटाटोप या ठिकाणी आमच्या देवरे साहेबांचा चाललेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातला माळी समाज हा शेतीनिष्ठ समाज आहे. संत सावता महाराजांचा वारसा सांगणारा समाज आहे. परंतु ज्या समाजाला स्वतःचा इतिहास माहीत नसतो तो समाज इतिहास घडू शकत नाही. आम्ही इतिहास विसरलेली माणसं आहेत आणि क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले असतील, माता सावित्री आई, भीमराव बाबासाहेब आंबेडकर असतील, यांच्या कार्याचा विसर पडलेली माणसं आहेत. या महाराष्ट्रामध्ये तुमचा आमचं सर्वांचं आराध्य दैवत आहे. संत शिरोमणी सावता महाराजांना मानणारी आपण माणसं आहेत. नव्हे तर सावता महाराज आमचं सर्वस्व जगणारी आम्ही माणसं आहे. परंतु कधी काही सावता महाराजांच्या बाबतीमध्ये या महाराष्ट्रामध्ये सावता महाराजांचं जन्मगाव असणारं तीर्थक्षेत्र आरण हे विकासापासून दूर असणारं तीर्थक्षेत्र होतं. या तीर्थक्षेत्राकडे कुणीही कसल्याही पद्धतीचं डुंकून देखील बघितलं नाही. त्यावेळेला राज्यामध्ये अनेक राज्यकर्ते मंडळी आमची होती. आमची असताना देखील सुद्धा या तीर्थक्षेत्राकडे दुर्लक्ष झालं. परंतु महाराष्ट्रामध्ये श्री क्षेत्र आरणचा विकास झाला पाहिजे, आरणला तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळाला पाहिजे, सावता महाराजांचं आरण विकासामध्ये पुढे आलं पाहिजे. ही मागणी महाराष्ट्रामध्ये जर पहिल्यांदा घेऊन कोणी उतरलं असेल तर ते आदरणीय कल्याण
सावता महाराज की.
आदरणीय कल्याण काकांनी त्यावेळेला गावागावामध्ये जाऊन गावातल्या प्रत्येक माणसाला, समाजातल्या माणसाला जागा करण्याचं काम केलं आणि आरणच्या दिशेने आगीकूच केली. आणि म्हणून आरणला चंद्ररोहिणीच्या निमित्तानं असेल, श्रीफळ हंडीच्या निमित्तानं असेल, प्रतिवर्षी आदरणीय कल्याण काका त्या ठिकाणी मेळावे घेतात आणि माळी समाज त्या ठिकाणी एकत्र येतो. खरं तर माळी समाजाचं प्रचंड दुर्दैव आहे. मी सावता परिषदेच्या माध्यमातून काम करत असताना मला या ठिकाणी आवर्जून सांगावं असं वाटतं, हा माळी समाज रात्रंदिवस काबाड कष्ट करणारा समाज आहे, इमानदार समाज आहे, भाजीपाला विकून आपला उदरनिर्वाह भागवणारा समाज. पण काय अवस्था आमची महाराष्ट्रामध्ये? महाराष्ट्रामध्ये जर कुठल्याही गावात गेलं तर आमची जी पुढारी आहेत, आमची जी माणसं आहेत, राजकारणात काम करणारी माणसं आहेत, आमच्या आजोबा पणजोबापासून आपण बघतोय, आज या गावात जर कुणी एखादा मोठा नेता येणार असेल जिंदाने साहेब, तर आमचा आजा याच्या अगोदर सतरंग्या टाकत होता, नंतर आमचा वडील करताय. म्हणजे दुसऱ्याच्या गाडीला झेंडे लावणे, दुसऱ्याच्या समोर हुजरागिरी करणे आणि दुसऱ्याच्या समोर सतरंग्या करण्याचं काम माझा माळी समाज बांधव आजही करतोय. ही जागृती झाली पाहिजे. आमच्यामध्ये बलाढ्य ताकद आहे. आम्ही जर एक झालो, एकजूट झालो तर या महाराष्ट्रातल्या राजकारणात आमचा विचार करावा लागणार. म्हणून सावता परिषदेच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये कल्याण काका आखाडे साहेबांच्या नेतृत्वाखाली हजारो आमच्यासारखे सावता सैनिक या महाराष्ट्रात निर्भीडपणाने काम करतात. आम्हाला खात्री आहे, या महाराष्ट्रामध्ये काम करत असताना सावता परिषद आमच्या सोबत आहे. या पुणे जिल्ह्यामध्ये आमचा दिलीप भाऊ माळे या ठिकाणी काम करतोय. आम्हाला माहिती या ठिकाणी जर काही घटना घडली तर त्याचे पडसाद सोलापुरात पडतील, सोलापुरात काही झालं तर त्याचे पडसाद पुण्यात पडतील, पुण्यात काही झालं तर त्याचे पडसाद जालन्यात पडतील. कारण महाराष्ट्राच्या 27 जिल्ह्यामध्ये सावता परिषद काम करते. तरुणांचं सैसंत रक्तमूल सावता परिषद आहे. माळी समाजातल्या तरुणांना जागृत करण्याचं काम सावता परिषदेने केलेलं आहे. आदरणीय कल्याण काका आखाडे सामान्य कुटुंबातला एक माणूस आहे. सामान्य कुटुंबात नेतृत्व आहे. या नेतृत्वाला कुठलाही राजकीय वारसा नाही, इतिहास नाही, भूगोल नाही, पण तरी सुद्धा या नेतृत्वानं महाराष्ट्राच्या सत्तावेची आमच्यासारख्या तरुणांची फौज उभा केलेली आहे. म्हणून आज महाराष्ट्रातला माळी समाज ताट मानानं पुढे चालण्याचं काम करतोय. आदरणीय कल्याण काका हे रात्रंदिवस पायाला भिंगरी घातल्यागत या महाराष्ट्रामध्ये फिरतात. महाराष्ट्रामध्ये एकही दिवस कल्याण आखाडे हा घरी बसलेला व्यक्ती नाहीये. रात्रंदिवस तुमच्या आमच्यासाठी, तुमचं आमचं जागरण झालं पाहिजे, दुनियाने जागे झालं पाहिजे, याच्यासाठी काम करणारे नेतृत्व आहे. म्हणूनच माझ्यासारख्या तरुणाला माहिती.